काही शेवटचा प्रश्न, शिवप्रेमी आहेत ते संताप व्यक्त करत, काय आवाहन कराल त्यांना?
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला त्याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल, पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही.
काही शेवटचा प्रश्न, शिवप्रेमी आहेत ते संताप व्यक्त करत, काय आवाहन कराल त्यांना?
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला त्याची चौकशी शासन करेल.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.